विषारी औषध प्राशन केलेल्या तरुणाचा मृत्यू. राधानगरी तालुक्यातील टिटवे इथे राहणारा गौतम भैरू कांबळे, वयवर्ष 38, राहणार टिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर याचा शनिवार दिनांक 8/6/2024 रोजी CPR रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की टिटवे येथील गौतम भैरू कांबळे याने शुक्रवार दिनांक 7/6/2024 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास कोणते तरी विषारी औषध घेतले होते. त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे CPR उपचार चालू असताना आज शनिवार दिनांक 8/6/2024 रोजी दुपारी 1च्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. गौतम हा शेती करत होता. तो विवाहित असून त्याला 2 मुले आहेत. त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलं नाही.